एबीन मराठी न्यूजमध्ये आपल्या सगळ्याचं स्वागत आहे ताज्या बातम्यासाठी ए मराठी मराठी न्यूजला सबस्क्राईब प्रसिक्ष सामाजिक संस्थेच्या वतीने डॉक्टर करमयूर भाऊराव पाटील यांची जयंती सम्राट चौक येथे उत्साहात साजरी शिक्षण महर्षी रायत शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर करमयूर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त प्रसिक्ख सामाजिक संस्थेच्या वतीने सम्राट चौक येथील अर्धाकृती कुर्ती पुतळ्याच रावजी सकाराम शाळेचे प्राध्यापक संतोष वालवडकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी भाऊराव पाटील यांच्या कार्याची माहिती देऊन भाऊराव पाटील यांचा जयजयगारच्या घोषणा देत जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली प्रत्येक विद्यार्थी स्वावलंबी शिक्षण घेऊन स्वाभिमानी बनावे याच हेतूने भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली कर्मवीर भाऊराव पाटलांची जयंती साजरी करून त्यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवणे हेच आपले आद्य कर्तव्य आहे तसेच मागासवर्गीय विद्यार्थ्यांनी शिक्षणाचा लाभ घेतला पाहिजे असे संस्थेच्या वतीने सांगण्यात आले यावेळी संस्थेचे प्रमुख सल्लागार शिवम सोनकांबळे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष नागेश रणखांबे सुकुमार वनसोडे संतोष बाबरे शिवराय भीमराय सामाजिक संस्थेचे संस्थापक विजय सोनवणे प्रशिक्ष सामाजिक संस्थेचे उत्सव अध्यक्ष श्रीशैल इंगळे महावीर आळंदकर शुभम सोनकांबळे अजय बाबरे मयूर सरोदे अनिकेत जगताप सागर साबळे विकी गायकवाड स्वप्नील कसबे बापू कापुरे आदींची उपस्थिती होती